काल बोलता बोलता मित्राचा एक मित्र बोलून गेला की दादा, पैशांमध्ये काही नसतं, माणसाने माणुसकी कमवायची असते. म्हटलं आजपर्यंत तू माणुसकी किती कमवलीस रे? तर म्हटलं अहो माणसांचं काय, माणसं चांगलं पण बोलतात आणि वाईट पण बोलतात. बरं मग पैसे किती कमावलीस? गप्प झाला. त्याला म्हटलं शरद पवारांसारखे जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांना 20-25 वर्षांपूर्वी कॅन्सरसारखा आजार जडला. जर ती व्यक्ती जर तुझ्या माझ्या घरातली असती तर एवढे वर्ष जगली असती का? आपण त्यांना वाचवू शकलो असतो का? मग मात्र गोंधळला. आता मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की हे स्टेटमेंट कधी वापरायचं असतं. हे स्टेटमेंट कधी वापरायचं माहिती आहे? जेव्हा तुम्ही तुमच्या लहान मुलांना जत्रेमध्ये यात्रेमध्ये फिरायला घेऊन जाता ना, तेव्हा तुमचा लहान मुलगा जेव्हा 400 रुपये 500 रुपयाचा जेसीबी मागतो ना, तेव्हा पटकन तो घेऊन देता आला पाहिजे. बाळा ते खेळणं मोडतं, हे स्टेटमेंट आपल्याकडून नाही आलं पाहिजे. आज घरी जाऊन आईबाबांना विचारा की आई बाबा, मी जेव्हा लहान होतो तेव्हा मी असं काहीतरी खेळणं मागत होतो, तेव्हा तुम्ही मोडतं का म्हणत होता? तर ते का म्हणत होते माहिती आहे? कारण आपल्या बापाकडे तेव्हा तेवढे पैसे नसायचे आपल्याला ते घेऊन देण्याइतपत. जेव्हा तुम्ही तुमच्या बायकोला साड्यांच्या दुकानात घेऊन जाता ना, तेव्हा ती हट्ट करते तुमच्याकडे की मला 10,000ची पैठणी हवी आहे, तेव्हा ती घेऊन न देण्याला तुमच्याकडे पैसे नाहीत हे कारण नसलं पाहिजे. जेव्हा आई वडील म्हणतात ना, बाळा आम्हाला कुठेतरी देवदर्शनाला घेऊन चल म्हणून, तेव्हा तुम्ही हक्काने म्हटला पाहिजेत, इथलाच देव काय, भारतातील सगळे देवदेवता करू. जेव्हा आपले वडील आजारी पडतात ना, तेव्हा आपल्या भागातील सर्वात मोठ्या दवाखान्यात आपल्याला त्यांना घेऊन जाता आलं पाहिजे आणि त्यांना हवी ती ट्रीटमेंट तिथं करता आली पाहिजे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी असतात ना, याला आपण कुटुंबाची जबाबदारी म्हणतो. या सगळ्या गोष्टी ज्या दिवशी आपण लिलया पार पाडायला लागेल ना, तेव्हा हे स्टेटमेंट वापरायचं की पैशांमध्ये काय नसतं. आणि आज तुम्हाला एक सत्य सांगतो, माझं प्रामाणिकपणे असं म्हणणं आहे, जेव्हा तुमच्याकडे पैसा येतो ना, तेव्हा ॲटोमॅटिक तुमच्याकडे माणुसकी सुद्धा येते. कशी माहितीये? जेव्हा तुमच्याकडे खूप सारा पैसा येतो ना, तेव्हा लोक तुमच्याकडे पैसे मागतात आणि त्यांची जर तुम्ही वेळ काढली, त्यांची जर तुम्ही नड काढली ना, तर ती व्यक्ती आयुष्यभर तुम्हाला विसरत नाही, आयुष्यभर तुम्हाला देवाऱ्यामध्ये पुजते. आली ना ऑटोमॅटिक माणुसकी. म्हणूनच सांगतो, जर तुमची अशी थॉट प्रोसेस असेल की पैशांमध्ये काय नसतं, माणुसकी कमवायची असते, तर आजच ती डोक्यातून डिलीट करून टाका आणि स्वतःला पहिला सांगा की पैशांमध्येच सगळं काही असतं, कारण पैसे आले की माणुसकी सुद्धा येते.